नमस्कार.
सर्व भाविकांना विनंती आहे की महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.
वाडी शाखेद्वारे संत गाडगे महाराज पुष्पहार, पुष्पगुच्छ अर्पण करून आदरणीय बारे साहेब, जांभूळकर साहेब, कांबळी साहेब, अनिल दागाने, रोशन वैद्य, संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
महाप्रसाद सुरू झालेला आहे. ज्यांना देणगी वर्गणी द्यायची असेल त्यांनी मंडळाच्या
आज संत गाडगे महाराज जयंतीच्या निमित्तानं आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला.
अगोदर सगळे नंतरच तुम्ही जाऊ
संत गाडगे महाराज स्वच्छतेचे खरे जे सत्य आणि वास्तविक सत्य त्यांनी स्वच्छतेच्या मार्फत समाजाला दाखवून दिले. ते आम्ही संत जगनाडे महाराज, संत गाडगे महाराज या विचारांनी आमचं संघटन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुरू आहे. देवकी नंदन गोपाला गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला या त्यांच्या विचाराने समाजाला जागृत करण्याचं कार्य संताजी अखिल तेली समाज संघटनेच्या माध्यमातून आम्ही गावागावात पोहोचविण्याचे कार्य करत आहोत. स्वच्छतेचा संदेश देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा देशामध्ये ही चळवळ चालवली आणि ती चळवळ गावागावामध्ये यशस्वीरित्या पार पाडली. खरे जे स्वच्छतेचे मार्गदर्शक, खरे जे स्वच्छतेचे महान संत आदरणीय संत गाडगे महाराज यांना मी संघटनेच्या माध्यमातून वंदन करतो. संघटनेचे उपाध्यक्ष उमेशजी साहू हे सुद्धा कार्यक्रमामध्ये आले. मी या संत गाडगे महाराज जयंतीच्या निमित्त या मंदिराचे जे इथले जे पदाधिकारी यांना पण मी धन्यवाद देतो. त्यांनी आम्हाला इथे पुष्पहार अर्पण करण्यास, जयंती मनवण्यास त्यांनी आम्हाला सहकार्य केले. त्याबद्दल मी संघटनेच्या माध्यमातून त्यांना धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा संघटनेचे जे पदाधिकारी उमेशजी साहू, कांबळे साहेब, जांभूळकर साहेब, रोशन वैद्य, अनिलजी दहागाने, बारे साहेब हे या कार्यक्रमात उपस्थित राहिले. संघटनेचा एक पदाधिकारी म्हणून Anil Bajait, संघटनेचे संस्थापक, मी सर्वांचे धन्यवाद देतो. आणि आजचा कार्यक्रम हा समाजाला एक जनजागृती करून समाजाच्या घराघरापर्यंत पोहोचवण्याचे कार्य आम्ही या माध्यमातून करतो. धन्यवाद, धन्यवाद.
बहुत बढिया. मोबाईल कोणाचा आहे?
हा.
बंद कर मग बाबा.